जय बजरंगबली गोविंदा पथक जव्हार. आमचा लाडका मुकेश म्हणजे उर्फ अलकल्या, सनसेटला राहणारा घाटाळ, आपल्या घाटाळ, काही ऍक्सिडेंटमध्ये त्याचा मृत्युमुखी पडलेला आहे. त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या तिसऱ्या थराची सीडी आणि खंबीर सीडी असा होता की त्याला कधीही कुठेही सांगा, रुपया खिशात नसल पण तो त्याचा पोहोचील आणि तो त्याचा डबा घेऊन येईल, ही त्याची जाणीव होती. आणि त्याला खरोखर आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली आहे. अकल्या.
राजेश, आमच्या पथकाचा लाडका हिरा हरपला. भावांनो, वेग मर्यादा पाळा आणि आपला जीव राखा. सर्वांना एक दोन व्रत करतोय, प्लीज. भावपूर्ण श्रद्धांजली देतो आम्ही.
राजेश शांताराम चौधरी.
राजेश शांताराम चौधरी. कृपया सर्व जे बाईक रायडर आहेत त्यांना विनंती करतो, वेगावर नियंत्रण ठेवा आणि आपला जीव सांभाळा. वेगावर नियंत्रण ठेवा आणि आपला जीव सांभाळा. भावपूर्ण श्रद्धांजली देत आहेत दर्या सर्व मित्रमंडळ पथक.